महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाचा असा प्रसंग म्हणजे विधानसभेची निवडणूक, त्याला आता आपण सामोरे जात आहोत. जनता म्हणून आपल्याला मतदान करायचं आहे, ते जबाबदारीने करायचं आहे आणि त्यासाठी सर्व प्रकारची दोन्ही बाजूची माहिती म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये नेमकं काय सुरू आहे याची माहिती घेणं हे आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीनं या व्हिडिओची रचना केलेली आहे. हा व्हिडिओ ब्लॉग बरेच दिवसांनी आपल्या भेटीला आम्ही येतोय. मी अनिकेत जोशी, नमस्कार. पत्रकारितेतील माझा अनुभव असं सांगतो की प्रत्येक निवडणूक ही एक वेगळ्या प्रकारची कसोटी असते सर्व राजकीय पक्षांची आणि मतदाराची सुद्धा. मतदाराची एवढ्यासाठी की आपल्या पुढल्या पाच वर्षांच्या कार्यकाळामध्ये पुढल्या पाच वर्षासाठी आपण कुणाची निवड करणार आहोत, जे आपल्यावरती राज्य करणार आहेत, आपली कररचना ठरवणार आहेत, आपल्या राज्याचं भलंबुरं हे ज्यांच्या हाती सोपवायचे असे कोण आहेत ज्यांच्याकडे हे सर्व आपण डोळसपणाने त्यांची धोरणं पाहिली पाहिजेत आणि त्यांच्यातून त्यांच्या जाहीरनाम्यामधून माहिती घेऊन मग आपण मतदान केलं पाहिजे. आता आपल्याला असं दिसतं की महायुतीचं जे सरकार आहे, विद्यमान सरकार, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचं सरकार, यांनी निवडणुकीच्या loksabha निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीपर्यंतच्या काळामध्ये या सहा महिन्यामध्ये अनेक मोठे मोठे निर्णय घेतले, ज्याचा किमान एक लाख करोड रुपयांचा बोजा हा राज्य सरकारवर आलेला आहे आणि तो पुढल्या म्हणजे मार्च पंचवीसपर्यंतचं जे आर्थिक वर्ष आहे चोवीस पंचवीस त्या काळामध्ये त्याची देणी ही द्यावी लागणार आहे. त्यातलं सर्वात मोठं देणं जे आहे किंवा लाडकी बहीण योजना, ज्याच्यावरती विरोधक मोठ्या प्रमाणात टीका करत होते, त्याच्याविरुद्ध लोक कोर्टात गेले की या योजनेला स्थगिती द्यावी, ज्याच्यामध्ये राज्य सरकार हे महाराष्ट्रातल्या जवळपास अडीच कोटी महिलांना ज्यांचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न, फॅमिली उत्पन्न हे अडीच लाखाच्या मर्यादेत आहे, त्यांना दरमहा पंधराशे रुपये देत आहे. या योजनेचा लाभ ह्या जवळपास दोन कोटी सत्तर लाख महिलांना मिळू लागलेला आहे. त्याचे तीन हप्ते त्यांच्या, सहा हप्ते त्यांच्या पदरामध्ये पडलेले आहेत, त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा झालेली आहे. ही रक्कम पंधराशे वरून एकवीसशे रुपये दरमहा इतकी वाढवण्याचा निर्धार महायुतीच्या नेत्यांनी अलीकडेच त्यांच्या जाहीरनाम्यामधून व्यक्त केलेला आहे.
त्या योजनेवर टीका करणारे म्हणजे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे तीन पक्ष जे महाविकास आघाडी या नावाने आपल्यापुढे येत आहेत, यांनी अशी कडक टीका केलेली होती की ही योजना maharashtraला खड्ड्यात घालेल, maharashtraचं कल्याण या योजनेने होणार नाही आहे, महिला ज्या भगिनी ज्या आहेत या लाडकी बहीण म्हणून सरकारच्या पदरात माप सत्तेचं माप टाकणार नाहीत, उलट त्या महाविकासच्या बरोबर राहतील. जसं लोकसभेमध्ये राज्यानं महाविकास आघाडीची साथ दिली आणि अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा निवडून आल्या, त्याच प्रकारे पावणे दोनशेच्या आसपास आमचे आमदार निवडून येतील आणि आम्ही सत्तेत येऊ असा दावा करणाऱ्या महाविकास आघाडीने लाडकी बहीण योजनेवरती आणि अन्य शिंदे सरकारच्या योजनांवर टीका करतानाच असं जाहीर केलं की आम्ही या योजनेची रक्कम दुप्पट करू. म्हणजे आता जर सेहेचाळीस हजार कोटीचा बोजा या योजनेचा वार्षिक बजेटवरती येतोय, तो बोजा हा या पुढच्या काळामध्ये महायुतीचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार जर सत्तेत आलं, काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार यांचं सरकार जर आलं तर ते हा बोजा सरळ एक लाख कोटीपर्यंत वाढवतील, अशा प्रकारची घोषणा त्यांच्या जाहीरनाम्यात करण्यात आलेली आहे. आता ह्या दोन्हीचा विचार आपल्याला करायचा आहे, मतदार म्हणून करायचा आहे आणि त्यातून भलं बुरं हे आपल्याला निवडायचं आहे. बाकी पुढच्या भागामध्ये.